नाद करती काय, यायलाच लागतंय. आत्ता पाच कापल्यात आणि आत्ता फक्त दुपारचं 2 वाजल्यात, संध्याकाळी फक्त चारचं नियोजन आहे. यायलाच लागतंय. कुठं? hotel tiranga. नाद करती काय, रात्रीचं 9:30 झाल्यात, परत पातेलं ठेवलंय. कसं आहे मग, यायलाच लागतंय. कळलं ना? hotel bhagyashree, आज वार मंगळवार, सकाळचं 12:30 वाजल्यात. कशी आहे क्वांटिटी? 1 नंबर क्वालिटी. नंबर पण बघा आपला. सकाळी 10चं नियोजन झालंय, संध्याकाळी परत 5चं नियोजन आहे. hotel bhagyashree यावंच लागतंय. hotel bhagyashree एकदाच 200चा स्टॉक आणून ठेवलाय. स्पेशल dhawar mutton खायचं असेल तर भाग्यश्रीलाच यावं लागेल. नमस्कार मित्रांनो, चार पातेली शिजद्यात, चार हिथं समोर आहेत आणि अजून पाचचं नियोजन संध्याकाळी होईल. तेव्हा hotel 7777ला मटण खायला यावंच लागतंय. कुठं? hotel 7777. मंडळी, मागच्या काही काळात तुम्हाला इन्स्टा फीड किंवा युट्यूबवर या बहादरांचे व्हिडिओ दिसले असतीलच. आपल्या हॉटेल व्यवसाय पोहोचवण्यासाठी या हॉटेल मालकांमध्ये जी चढाओढ लागली आहे ना, त्याने सोशल मीडिया अगदी हादरून गेलाय. कधी काळी हॉटेल सातबाराने पण असंच रान उठवलं होतं. आता त्यानंतर हे hotel bhagyashree, Tiranga आणि 7777ने इंस्टाग्रामवर पार धुमाकूळ घातलाय. पण हे महायुद्ध नेमकं पेटलंय का? यांच्यातल्या सोशल मीडिया वॉरचं प्रकरण नक्की काय आणि हे dhawar mutton म्हणजे नक्की काय, सगळं समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पूर्वी हॉटेलच्या बाहेर पाटी असायची की बाबा मटन थाळी एवढ्याला, चिकन थाळी एवढ्याला. माणसं मग जायची, टेस्ट चांगली असली की चार जणांना सांगायची आणि मग त्या हॉटेलला गर्दी व्हायची. पुढे मग ते फॅड आलं की गावरान तुपातली हंडी, गावरान तुपातलं मटन आणि गावरान तुपातलं चिकन. हे पण नंतर जरा शांत झालं, कारण गावरान तुपाचा रेट आणि बिर्याणीच्या ताटाचा रेट जर काढला तर त्याचा हिशेबच लागना. पब्लिकला बी समजलं की हे काय गावरान तूप नाहीये. नॉनव्हेजवाल्याला हॉटेल लाईनला आता जाहिरात कशी करावी हे समजना. नंतर थाळीत भाकर चुरून देणारा एक प्रकार आला होता बघा, त्याचं तर भयान मार्केटिंग झालं. पण अचानक पुढं हॉटेल लाईन निवांत झाली. गावा शहरातली पोरं हे सगळं बघून पार अश्मयुगात गेली होती आणि राना डोंगरात जाऊन पार्टी करायला लागली. त्यामुळे हॉटेल लाईनचं वातावरण जरा शांतच होतं. आणि अचानक एखादा बॉम्ब पडावा तसा इंस्टाग्रामवर आवाज आला, naad karti ka, naad karti ka, यायलाच लागतंय. सकाळी 5 कापल्यात, संध्याकाळी 5चं नियोजन आहे. hotel bhagyashree सकाळी 7 कापल्यात, hotel tiranga, hotel 7777 रात्रीचं नियोजन बाकी आहे. असं म्हणत या तिघांनी मागं टांगलेलं बोकड दाखवायला सुरुवात केली. अहो झालं ना पब्लिक खुळं. इथं शहरातला मटनवाला सुद्धा त्याच्या दुकानात दिवसाला 3 बोकडाच्या वर बोकड कापत नाही आणि इथं तरी या हॉटेलवाल्यांनी दिवसाला 9, 10, 15 बोकड कापून पार धुराळा केला. आणि तिकडं अश्मयुगीन काळात जाऊन पार्ट्या करणाऱ्या पोरांनी कोंबडी शिजवताना इंस्टाग्राम बघितलं आणि तिथे पण झाला ना गलका. पोरं ताडकन उठली आणि अश्मयुगातनं बाहेरून म्हणली, naad karti ka, आलोच जेवायला. सगळ्या महाराष्ट्रात नुसता कालवा चाललाय. बरं असं पण नाही की दिवसाला 3 बोकड कापलीत, यांचा हिशेब 5च्या खाली नाहीच. डायरेक्ट आज सकाळी 5चं नियोजन आहे, दुपारी 2 आणि संध्याकाळी 4चं नियोजन. आता या तिघांचा जर महिन्याचा बोकडाचा हिशेब लावला तर महिन्याकाठी 500-600 बोकड, कदाचित त्यापेक्षा जास्त सुद्धा हे तिघही 3 हॉटेलवाले संपवत असतील.
पब्लिक पण यांच्या रीलवर खुळ्यागत कमेंट करते. त्यामुळे माणसं देवाला जशी गाड्या करून जातात, फिरायला जशी गाड्या करून जातात, तशी त्यांच्या हॉटेलवर माणसं गाड्या करून आता जायला लागलेली आहेत. आजवर जाहिरात म्हणलं की एक त्याला माप असतं. कोण फ्लेक्स बनवतं, कोण कुणा सेलिब्रिटीला बोलवून जाहिरात करतं, कोण टीव्हीला ऍड करतं, कोण अजून कुठं काय करतं. पण ह्यांनी राव डायरेक्ट मागं चार बोकडं टांगून वार तारीख सांगून आज किती कापणार आहे, त्या दुपारी किती कापणार आहे आणि संध्याकाळी किती, असं सांगून जाहिरातीची एक नवी पद्धतच समोर आणली. जाहिरात अशी पण केली जाऊ शकते आणि कोण सेलिब्रिटी लागत नाही हे तिघांनी दाखवून दिले. बरं, दोन मोठी पातेली पण दाखवायची, शिजलंय किती ते पण दाखवायचं, कसा आहे माल हे म्हणत ते खाऊन पण दाखवायचं आणि पब्लिक रिॲक्शन पण घ्यायची की हे अमुक तमुक हितनं आल्यात, त्यांना क्वालिटी आणि क्वांटिटी कशी हे पण आपण विचारूयात. आणि मग त्यांना विचारायचं तुम्हाला कसं वाटतंय. पब्लिक सुद्धा मग तिखटाची चव जरा नाक पुसत करत असं बोलतं की आम्ही बघा इकडून आलो आणि जेवण चांगलं होतं वगैरे वगैरे. माणसं इकडे जाहिरात बनवायला पैसे खर्च करतात आणि इकडे या तिघांनी थेट कापलेली बोकडं, शिजलेला रस्सा, त्यातलं मटणाचं पीस खाऊन दाखवणं आणि पब्लिक रिॲक्शन घेणं याच्यावर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय. बरं, असं पण नाही बरं का की रोजच हॉटेल चालू असतं. गुरुवारचं यांच्याकडे मटणाला कस्टमर नसतं. Hotel bhagyashree आज वार गुरुवार, त्यामुळे हॉटेल आज बंद आहे, त्यामुळे याची नोंद घ्यावी, असं सेपरेट पुन्हा पब्लिकला सांगणं हे सुद्धा मालकाची व्यवसायाबद्दलची गंभीरता दाखवतं. आता त्यामुळे गुरुवारी मटण खायला गेलेल्या तमाम खवय्यांना मालक सेपरेट रील बनवून हॉटेल बंद आहे असं सगळं सांगतात. मात्र तिरंगा असो, भाग्यश्री असो किंवा नाहीतर 7777, या सगळ्यांच्यात एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे dhawar mutton. आता dhawar mutton म्हणजे काय, तर बोकडाचं मटण. बकरं आणि बोकड या दोन्हीत फरक असतो, त्यामुळे या dhawar mutton असं लिहिलेलं आहे. हे मटण बनवण्याची पद्धत जरा वेगळी असल्याने याची टेस्ट ही इतर मटणापेक्षा वेगळी असते. आणि हो, अधूनमधून मालकांकडून लोकांचं जनरल नॉलेज सुद्धा वाढवलं जातं बरं का, की मटणाला बोकड कसं लागतं, ते कसं शोधायचं, कोणतं घ्यायचं वगैरे वगैरे. त्यामुळं नुसतं रील बनवून लोकांना किती कापले आणि किती राहिलेत हे सांगताना थोडं जनरल नॉलेज सुद्धा मधनं आणणं दिलं जातं. पण हे सगळं झालं जाहिरात आणि ट्रेंड कसा सेट झालाय या गोष्टी. दुसऱ्या बाजूला ह्यांना बघून अनेकांनी टीका सुद्धा करायला सुरुवात केली की असं कुठं असतं का, बोकड कोण टांगतं, ही काय पद्धत झाली का, असं म्हणून यांची कोणी चेष्टा केली तर कोणी टीका सुद्धा केली. मात्र यांना काहीही फरक पडलेला नाही. तिकडं कोण काय का म्हणा, आम्ही आमचं काम चालू ठेवणार या नियमाप्रमाणे या तिघांनी त्यांचं काम चालू ठेवलंय. लय मोठा सेटअप नाही, फार चकचकीत अशी सजावट नाही, जे असेल ते साधं सरळ शेड टाईप बांधकाम आणि सोबतीला चुलीवरचं जेवण. आणि आज एवढे आणि आज तेवढे असं म्हणत रीलमधून पब्लिकला बोलवणं. बरं, हे कमी का काय मंडळी, सगळं दाखवून झालं, मग राहतं काय, तर चुलीवरचं जळण सुद्धा किती लागतंय हे पण दाखवायचं. तर नाही म्हटलं तरी 2 ट्रक भरल एवढं जळण दाखवून कसंही नियोजन म्हणत चुलीवरचं जळण दाखवणं हे पण जाहिरातीत केलेली एक क्रांतीच म्हणावी लागेल. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमेंट बॉक्स. कोण म्हणतो hotel tiranga 200 मतांनी आघाडीवर, तर कोण म्हणतो hotel bhagyashree आघाडीवर, तर कोण म्हणतो 7777 पण हायवर का रेसमध्ये. अख्ख्या महाराष्ट्रातील पब्लिकची क्रिएटिव्हिटी कमेंटमध्ये यांच्याकडे ओसंडून वाहत असते. पण या सगळ्यात मंडळी महत्वाचं काय माहितीये का, की एक मराठी माणूस आपल्या पद्धतीने व्यवसाय करतोय हे देखील दखल घेण्याजोगं आहे.
भले त्यांची पद्धत कशीही असो, त्यांनी त्यांची जाहिरात कशीही करो, व्यवसाय क्षेत्रात मराठी माणूस मागं असतो हे यांनी खोडून दाखवायचा प्रयत्न केलाय. प्रसंगी मालक सुद्धा जेवण बनवतो हे सुद्धा यातून त्यांनी दाखवले. कधी तो भांडी घासतो तर कधी जेवण वाढतो, कधी तो स्वागत करतो तर कधी तो मटण शिजवत असतो. त्यामुळे या गोष्टीही ते समोर दाखवतात की रात्री 2 वाजले तरी हॉटेलवरच आम्ही आहोत आणि हे जितकं वाटतंय तितकं सोपं नाहीये. मग कधी बोकडाचा स्टॉक संपला की हॉटेल बंद राहतं, त्यामुळे 15 दिवसाची एकदाच बोकडं आणली की हो दे मग दगा. त्यातच मग रोजच्या या दगदगीनं जरा माणूस दमतो. त्यामुळे आज वार गुरुवार किंवा आज ह्यो वार, आज हॉटेल बंद आहे कारण तब्येत जरा बिघडली आहे असं म्हणत कस्टमरची तारांबळ होऊ नये म्हणून रील टाकत माहिती देणे, यामुळे ते एका बाजूला ट्रोलही होतात तर कधी त्यांना सपोर्ट सुद्धा मिळतो. आता अर्थात प्रत्येक ठिकाणी अशी पद्धत अवलंबली जाईल असं नाहीये, त्या त्या एरियानुसार प्रत्येकाची मटणाची गरज वेगळी असेल, पण म्हणून याची आणि दुसऱ्या कोणाशी तुलना करणं हेही चुकीचं. आता या तिघांनी मात्र जो धुराळा घातलाय तो खतरनाकच आहे. नॉनव्हेजवाल्यांना 1000 किलोमीटरवरनं जरी मटण चांगले मिळते असं जरी म्हटलं ना तरी नॉनव्हेज खाणारे लगेच नियोजन करून तिकडे जातातच जातात. त्यातच या तिघांनी तर आज 5 कापलेत, संध्याकाळी 5चं नियोजन आहे म्हणून पब्लिकला खुळं केले. अर्थात त्यांनी तसे बोकड टाकणं यावर अनेक जणांनी आक्षेप घेतला, मात्र त्याचा काही परिणाम झाला नाही. आणि कोण काय खावं कोणी काय नाही यात आम्ही सुद्धा पडणार नाही. मराठी माणसाचं हे अशा पद्धतीनं का होईना पुढे जाणं आणि त्यांच्या या एकूणच खतरनाक जाहिरातीबाजीबद्दल मंडळी तुम्हाला सुद्धा काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. आणि हो, विशेष भारीला सबस्क्राईब करायला लागतंय बरं का, नाद करता काय, करायलाच लागतंय. धन्यवाद.